हॅलो नमस्कार, Mi Manisha आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे छान मस्त आनंदी असाल अशी आशा आहे. तर आज मी दाखवणार आहे संक्रांतीसाठी एक साधी सोपी अशी हेअरस्टाईल. मेकअप लुक आधीच मी दाखवलेला आहे, तर त्याचा व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन देते, नक्की चेकआउट करा. आता केस आहेत ना ते व्यवस्थित सगळे विंचरून घ्यायचे आहेत. आता मी साईड पार्टिशन पाडलेलं आहे, तुम्हाला जर मिडल पार्टिशन हवं असेल तर मिडल पार्टिशन पाडू शकता. तर इथे साईड पार्टिशन पाडून घेतलेलं आहे आणि दोन्हीकडे सेक्शन घेणार आहे. तर सेक्शनसाठी काय होतं की कधीही सेक्शन घेताना कमी जास्त केस येतात, म्हणजे जर व वरती मोठा सेक्शन राहिला तर जास्त केस येतात आणि खाली जर राहिला तर कमी येतात, किंवा वरती कमी येतात किंवा खाली जास्त येतात, एकसारखा सेक्शन येत नाही. तर त्यासाठी मी इथे एक ट्रिक दाखवणार आहे. तर काय करायचं, जेवढा आपला सेक्शन घ्यायचा आहे फ्रंट हेअरस्टाईलसाठी तर कंगव्यामध्ये तिथे एक अंगठा ठेवायचा आहे आणि तो अंगठा आपली समोरची जी हेअरलाईन आहे तिथून तो अंगठा नेत नेत बरोबर हेअरलाईन हेअरलाईनवरती अंगठा आहे आपला, तो तिथून आपण अंगठा आपला व्यवस्थित घ्यायचा आहे. आणि मग पाठीमागचं जे कंगव्याचा भाग आहे तो व्यवस्थित पाठीमागचं पार्टिशन बरोबर पाडत जातो. तर अशा प्रकारे जे आपले समोरचं पार्टिशन आहे ते व्यवस्थित येतं, कमी जास्त केस येत नाही आणि बरोबर येतं. तर दुसरीकडे सुद्धा मी तसंच करणार आहे आणि त्यामुळे आपली हेअरस्टाईलसुद्धा आहे ना ते व्यवस्थित होते. नाहीतर मग काय होतं की कधी कधी अंदाज घेतला तर कमी जास्त केस येतात आणि त्यामुळे हेअरस्टाईल पण व्यवस्थित दिसत नाही. तर आता हे बघा, हे ट्रिक केल्यानंतर जे पार्टिशन पाडलेलं आहे ना तर ते व्यवस्थित असं एकसारखं आलेलं आहे. आता फ्रंट हेअरस्टाईल करायचे आहे, त्यामुळे पुढचे केस जे आहेत सेक्शन घेतलेले तर ते तसेच ठेवून द्यायचे आणि मागचे जे उरलेले केस आहेत तर ते बांधून घ्यायचे, म्हणजे हेअरस्टाईल करताना केस मध्ये मध्ये येत नाही. आता समोर फ्रंट हेअरस्टाईलसाठी जे सेक्शन पाडलेले आहे तर त्यातला एक सेक्शन घ्यायचा आहे आणि पुन्हा त्यामध्ये आणखीन एक सेक्शन पाडायचं आहे, अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता पुढच्या केसांना क्लिप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मागची हेअरस्टाईल आधी मागची जे सेक्शन आहे तर त्याच्या आधी करू हेअरस्टाईल करून घ्यायचे आणि पुढच्या केसांना क्लिप लावून घ्यायचे, म्हणजे केस आहेत ते मध्ये मध्ये येणार नाहीत. आता मागे जो सेक्शन टाकलेला आहे तर त्याची हेअरस्टाईल करायची आहे. तर पहिला एक त्यातून एक छोटा सेक्शन घ्यायचा आहे स्टार्टिंगला, तो ट्विस्ट करायचा आहे, पुन्हा दुसरा घ्यायचा आहे, तो ट्विस्ट करून जो पहिला सेक्शनमध्ये आहे सेक्शन घेतलेला होता त्यामध्ये त्याला ट्विस्ट करायचा आहे, पुन्हा तिसरा घ्यायचा आहे, पुन्हा त्यामध्ये ॲड करून ट्विस्ट करत जायचं आहे आणि असं असंच करत करत पुन्हा सगळी हेअरस्टाईल आहे शेवटपर्यंत कंप्लीट करायची आहे. आणि प्रत्येक वेळेला ही स्टेप फॉलो करत करत हेअरस्टाईल आहे शेवटपर्यंत पूर्ण करायची आहे आणि पाठीमागे पिनअप करून सिक्युअर करून घ्यायचं आहे पिन लावून. तर आता त्याच प्रकारे पुढचीसुद्धा हेअरस्टाईल करून घ्यायची आहे.
इथेही पिन लावून सिक्युअर करून घ्यायचं आहे. आता बघा जी हेअरस्टाईल आहे किती सुंदर दिसते, दोन लाईनमध्ये हेअरस्टाईल झाली आहे. तर आता दुसरीकडचा जो सेक्शन आहे त्यालाही सेम तशीच हेअरस्टाईल करायची आहे. पार्टिशन पाडायचं आहे, दोन सेक्शन करून घ्यायचं आहे आणि माग पुढच्या सेक्शनला पिन लावून ठेवायचं आहे. त्यानंतर मागचं सेक्शन आहे तिथेसुद्धा तशीच हेअरस्टाईल करायची आहे, ट्विस्ट ट्विस्ट करत तिथे पिनला सिक्युअर करून घ्यायचं आणि मग दुसरी हेअरस्टाईल पुढची स समोरची जी आहे केस ठेवलेले त्याची पण करून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही सुद्धा हेअरस्टाईल आहे ह्या साईडची पण ती पण कंप्लीट करून घ्यायची आहे. आता फ्रंट हेअरस्टाईल आहे तर ती कंप्लीट झालेली आहे आणि फ्रंट हेअरस्टाईल करून झाल्यानंतर जे शेंडे राहतात केसांचे तर ते शेंडे घेऊन पुन्हा पाठीमागे केसांची पोणी बांधून घेतलेली आहे, म्हणजे पाठीमागे शेंडी बांधून घेतलेली आहे. तर आता केसांचा बन करण्यासाठी जो जो डोनट असतो तर तो घ्यायचा आहे आणि तो केसामध्ये हे करून आपल्याला बन क्रिएट करायचा आहे. आणि जे उरलेले केस आहेत ते ट्विस्ट करून दोन्ही साईडून टक करून घ्यायचे आहेत आणि पिनने व्यवस्थित सिक्युअर करून घ्यायचे आहेत. आता हे केस जे आहेत शिल्लक राहिलेले तर ते टक करताना जो रबर आहे तर तो हाईड होईल अशा रीतीने करून घ्यायचा आहे. आता इथे एक छान असं बन क्रिएट झाल्यानंतर त्याला छान सजवण्यासाठी काहीही घालू शकताय. मी इथे गजरा वापरलेला आहे, तर गजरा वापरून जो बन आहे आपला तर तो छान असा डेकोरेट केलेला आहे. आणि आता गजऱ्याला व्यवस्थित पिनअप करून घेते, म्हणजे व्यवस्थित सिक्युअर राहील. त्यानंतर गजऱ्यांना you pin लावून सिक्युअर करून घेतलं. तर अशा प्रकारे ही हेअरस्टाईल आहे ती कंप्लीट झालेली आहे. या हळदी कुंकूला ही हेअरस्टाईल नक्की ट्राय करून बघा, खूप छान दिसते आणि करायलाही सोपी झटपट आहे, कमी वेळात होते. तर ही हेअरस्टाईल तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.